आपण चलता ना?
हो चला, नाही त्यालाही काळं लावतो मी, काय विषय आहे त्याचा.
हा, मी आधी ते येतो, मी येतो तिथं. हो ठीक आहे, हो चला. आता.
akola zilha parishad मधील मॅनेज काम वाटप सभेवर वंचित युवा आघाडीने आक्षेप घेऊन सोमवारी कार्यकारी अभियंत्यास काळे फासण्यासाठी जाताच युवा आघाडीचे दणक्याने 4 नोव्हेंबरची जिल्हा परिषदेची काम वाटप सभा रद्द करण्यात आली आहे. जिल्हा परिषदमध्ये कामकाज करताना "पुन्हा भ्रष्टाचार करू नका" अशी तंबी देणारी ओळ कार्यकारी अभियंता ह्यांचे पाठीमागे लिहून शिस्तीत राहण्याचा बांधकाम विभागाला इशारा देण्यात आला.
आणि इथे 3-4च ठेकेदार आहेत की ज्यांना 1.5-1.5 कोटीची कामं वाटप करण्याचं काम सुरू आहे. आमची विनंती आहे आपल्याला की कार्यकारी अभियंता इथे कमिशन जमा करण्यासाठीच बसलेले आहेत. ते थेट आमदाराचं आणि खासदाराचं नाव सांगतात, सरपंचांना सांगतात की आमदारांनी फोन केला तर तुम्हाला बुकलेट देऊ. सरपंच हे जर त्या गावचे प्रमुख असतील आणि शासन निर्णयाप्रमाणे 15 लाखाची कामं त्यांना देणं जर गरजेचं असेल तर मग आमदार कोण आहेत? आणि आता आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा ते तुमचं नाव सांगतायत की CO madam verify करतील.
हं.
तुम्ही व्हेरीफाय करणार आहे का रेकॉर्डांचं?
कुठलं रेकॉर्ड काय मला विचारू द्या त्यांना काय आहे तर.
प्रस्ताव जे येतात ग्रामपंचायतीचे 15 लाखापर्यंतच्या कामाचे, जे विना स्पर्धा ग्रामपंचायतीला दिली पाहिजे, जी कामं मंजूर आहेत नियमाप्रमाणे, त्याचे प्रस्ताव त्यांनी दिलेले आहेत. आणि ते की तुमचा ठराव, तुमचं GST certificate, तुमचा आर्थिक अहवाल हे आम्ही सगळं म्हणजे तपासणी करू. आणि हे तपासणी तुमचं नाव सांगितलं जाते की CO madam करणार.
माझ्याकडे आले होते 2-3 जण, तुमच्यापैकीच असतील, आलेले होते.
मी आलो मॅडम.
ते मी सांगितलं आहे.
तर तुमच्या सांगितल्यावरही कार्यकारी अभियंता ऐकत नाही. आता आम्ही त्यांच्याकडनं आलो, यांना समोर नेऊन आलो. ह्या सरपंचाच्या जिल्हा परिषदेमध्ये विविध विकास कामांच्या वाटपासाठी परवा एक बैठक संपन्न झाली आणि त्यामध्ये केवळ 22 कामं आणि 34 लाखांची कामं जी आहेत ती किरकोळ दुरुस्तीची दाखवून ती सभा आटोपण्यात आली. त्यावर या संदर्भात 3 संघटनांनी आक्षेप घेतलेला आहे आणि इथे विशिष्ट कंत्राटदारांना कोटी 1.5 कोटीची कामं देण्याच्यासाठी आमदार आणि खासदारांची नावं सांगून जिल्हा परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात कमिशनखोरी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, युवा आघाडीच्या वतीने आज आम्ही इथे कार्यकारी अभियंत्याकडे आलेलो आहोत. आम्ही अपेक्षा करतो की जिल्हा परिषदेत जी कमिशनखोरी सुरू आहे ती तातडीने बंद झाली पाहिजे. काम वाटपमध्ये एक मोठी यादी हाईड करून इथे कमिशनखोरी सुरू आहे ती थांबली पाहिजे आणि ती होणार नसेल तर सोमवारी कार्यकारी अभियंत्यांना काळं फासण्याचं काम जिल्हा परिषदेत येऊन युवक आघाडीची टीम करेल, त्यासाठी त्यांनी तयार राहिलं पाहिजे. जिल्हा परिषदेच्या मार्फत वेगवेगळी विकास कामं जी आहेत त्याच्या संदर्भातली 8 कोटीची कामं याच्या संदर्भात परवाच्या दिवशी मीटिंग संपन्न झाली. त्यामध्ये शाळा दुरुस्ती आहे, आरोग्य विभागाची काही कामं आहेत आणि या सगळ्या कामांची यादी ही 7 दिवसापूर्वी प्रकाशित करणे बंधनकारक आहे. वर्तमानपत्रातही ती जाहीर करणं आवश्यक होतं. मात्र इथे केवळ 22 कामांची यादी 1 लाख आणि 1.5 लाखाच्या शाळा दुरुस्त्या ती सकाळी 9 वाजता लावली गेली आणि मग ठेकेदारांना जे विशिष्ट कंत्राटदार होते त्यांना सुबे जे आहेत त्यांना बोलून बैठक 3 वाजता संपन्न झाली आणि त्यामध्ये सुद्धा ती यादी जी होती एकूण 100 कामं आहेत ती काही प्रकाशित झालेली नाही किंवा ती दाखवली गेली नाही. आमच्या माहितीप्रमाणे विशिष्ट कंत्राटदार जे आहेत ते इथे खासदार आणि आमदारांची नावं सांगून आणि त्यांची पत्र दाखवून 1.5-1.5 कोटींची कामं त्यांच्या नावावर टाकलेली आहेत. ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे, याचा आमदाराशी, खासदारांशी किंवा विधान परिषद सदस्य यांच्याशी थेट काहीही संबंध येत नाही. जो काही निधी येतो तो DPDC मार्फत येतो, शासनाकडून येतो आणि जिल्हा परिषदेच्या स्वतःच्या सेसचा निधी येतो. त्यात 20% निधी जो आहे तो दलित वस्तीसाठी राखून ठेवणे आवश्यक असते. आणि असं सर्व असताना इथे 3-4 विशिष्ट कंत्राटदारांना मोठ्या प्रमाणात कामं देण्यासाठी वेगवेगळ्या ग्रामपंचायतीचे, आता मागे 2 ग्रामपंचायतीचे सरपंच आणि पदाधिकारी उपस्थित आहेत की नियमाप्रमाणे 15 लाखापर्यंतची कामं ही ग्रामपंचायतीला देणं बंधनकारक असते. ग्रामपंचायतीने जर विलिंगनेस दाखवलं की ते काम करायला तयार असतील तर त्याचं टेंडर लावण्याची गरज नसते. गेले 8 दिवस हे सगळे सरपंच, त्यांचे पदाधिकारी इथे येऊन बुकलेटची मागणी करतायत की जी कामं मंजूर झालेली आहेत त्या कामांच्या संदर्भात आम्हाला ते बुकलेट वितरित करा. मात्र इथे काही कंत्राटदार जे आहेत ते दादागिरी करतायत आणि त्यांना बुकलेट दिली जात नाही. मग शासन निर्णय जर असेल की 15 लाखापर्यंतची कामं विना निविदा हे ग्रामपंचायतीला देता येतात तर ती दिली जात नाही. विशिष्ट कंत्राटदारांना 1.5-1.5 कोटीची कामं इथं त्यांच्या नावावरती टाकली जातात, ती यादी प्रकाशित होत नाही. आणि या संदर्भामध्ये 3 संघटना ज्या आहेत कंत्राटदारांच्या, बांधकाम विभागाच्या ज्या 3 संघटना आहेत त्या तिन्ही संघटनांनी पत्र दिलेलं आहे. जी मजूर सोसायटी आहे त्यांनी सुद्धा पत्र दिलेलं आहे की इथे तुम्ही बेकायदा कामकाज करताय आणि त्यामुळे ही जी काल परवाची मीटिंग आहे ती रद्द करा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. आज आम्ही कार्यकारी अभियंत्याकडे आलेलो आहोत. मी इथे ॲडिशनल CO जे आहेत लोखंडे त्यांना सुद्धा मेसेज केलेला आहे की हे जे काही नियमबाह्य कामकाज जिल्हा परिषदेमध्ये सुरू आहे, जी वंचितची सत्ता होती तोपर्यंत या अधिकाऱ्यांना इथे मनमानी करता आली नाही, मात्र काही आमदार खासदारांची नाव सांगून इथे मनमानी सुरू आहे. आम्ही अपेक्षा व्यक्त करतो की ही जी यादी आहे ती स्पर्धा पद्धतीने रेकॉर्डवर घेऊन कंत्राटदारांना कामं दिली गेली पाहिजे. इथे जर मनमानी पद्धतीने कुठल्याही आमदार खासदाराचं नाव सांगून इथे कामांचं वाटप होणार असेल तर मग इथे कार्यकारी अभियंत्याच्या तोंडाला काळं फासण्याचा पहिला कार्यक्रम आम्ही इथं पार पाडू आणि त्यानंतर हे दुरुस्त झाले नाही तर यांच्या विरोधात पोलीस तक्रारी दाखल केल्या जातील. कारण यांनी मागच्या काळात जी काही बदमाशा दलित वस्तीच्या कामामध्ये केलेल्या आहेत, काम वाटपमध्ये केलेल्या आहे, आत्ताच्या काम वाटपमध्ये झालेल्या आहेत, हे सगळंच्या सगळं रेकॉर्डसहित पोलिसांना दिलं जाईल. आणि म्हणून आम्ही अपेक्षा करतो की स्पर्धा पद्धतीने सगळ्यांना समान संधी मिळेल अशा पद्धतीने कामाचं वाटप इथं झालं पाहिजे म्हणून आम्ही आलेलो आहोत. कार्यकारी अभियंता जे आहेत ते इथून पळून गेलेले आहेत, त्यांना मेसेज दिला होता या वाटपच्या संदर्भात युवा आघाडीचे सर्व पदाधिकारी भेटणार आहेत. त्यांनी जर सरपंचांना त्रास देणे बंद केलं नाही आणि शासन निर्णय असताना सुद्धा ग्रामपंचायतीला कामं जे नियमाने दिली पाहिजे ती दिल्या गेली नाही तर मग पुढच्या काळात त्याचा परिणाम जिल्हा परिषदेच्या या अधिकाऱ्यांना भोगावा लागेल, त्यासाठी त्यांनी तयार राहायचे. मीटिंग करू दे सर.
हा, तर ते राजेंद्र भाऊला मी घेऊन येतो सर. आपण चलता ना? हा, मी आणि ते येतो,
हो चला, नाही त्याला गाळं लावतो मी, काय विषय आहे त्याचा.
मी येतो तिथं. हा, ठीक आहे, हो चला. आता.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. रद्द करा, रद्द करा.